आपला परिचय द्यायचा आहे. Yes.
Good morning sir.
Good morning, good morning, very good morning.
माझं नाव विद्या काशी सर. माझे Coach Pawar मामा आणि नागेश अवताडे सर आहेत सर.
Yes. Yes. By बॅकग्राऊंड काय करता आपण?
मी आंध्र प्रदेश. अं, काही नाही सर, गृहिणीच आहे.
ओके. आणि काय चॅलेंजेस घेऊन आपण गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झालतात आणि कधी?
सर, अं, सहा वर्ष झालं मी आजारी असते. अं, मला खूप काही डिसऑर्डर होत्या. मी
किती वर्ष झालं?
सहा वर्ष झालं सर, मी एका जागेवर होते बसून, सगळं कॉटवर असायचं माझं, सगळे आई वडील सगळं घरचे माझे करायचे. लग्नाला दहा वर्ष.
बसून बसून असताय?
हो सर, बसून होते, कॉटवर झोपून होते, सगळं घरचं करायचं, हालचाल होत नव्हती, हातापायाची होत नव्हती, काही करता येत नव्हतं. सगळं म्हणजे म्हणजे जीवनाचं जेवढं पण असते आपलं ते सगळं आई वडील सगळं करायचं माझ्या एका जागेवर बसणं. आणि एक वर्ष झालं सर आज मला इथं जॉईन होऊन आपल्या फॅमिलीमध्ये इतके इतका फरक झालाय की मी आज सांगू शकत नाही की माझ्यामध्ये काय काय झालंय ते. अं,
म्हणजे एका जागेवर बसून म्हणजे मग कसं जीवन चाललं होतं बरं विद्या मॅडम एका जागेवर बसून?
सगळं दुसऱ्यांच्या आधारावर, की मला पाणी प्यायचं असलं तरी दुसऱ्याने, जेवायचं असलं दुसऱ्याने, वॉशरूमला जरी सगळं जागेवरच होतं माझं, सगळं जागेवर, म्हणजे एक दवाखान्यासारखं की खूप वर्षाने एखादं पेशंट आजारी आहे. घर वाटतच नव्हतं आमचं घर सर, दवाखानाच. इकडं सलाईन, इकडं औषध, हे सुरूच. म्हणजे एक दिवस सुद्धा असा बंद नव्हता की सलाईन नाही म्हणून. उषा पैत्याला सलाईन सारखं लागलेलं, सारखं सिस्टर सारखं यायलेल्या जायलेल्या, सारखं फोनवर डॉक्टरशी बोलणं. वाटत नव्हतं की मी वाटेल म्हणून दोन दिवसाला काय होतंय की रातचं काय होतंय की, असं भीती माझ्या आई वडिलांची असायची. रात्रीचं सुद्धा कोणी झोपत नव्हतं. म्हणजे असे पाच वर्ष काढले त्यांनी आणि एक वर्ष आत्ताच हे एक वर्ष झाले मला जॉईन होऊन आपल्या फॅमिलीमध्ये. इतके आनंदात आहेत सगळे. अं, म्हणजे त्यांना कल्पना नव्हती की कुणालाच नव्हती की मी इतकी चांगली होईल म्हणून. आज अक्षरशः सर मी अं, चालायला लागले. आणि अं, हे आता मला उद्याच्याला आमच्या पुण्याच्या सरांकडे जायचंय. त्यांना व्हिडिओ पाठवला ते म्हणले हे अशी कशी कमाल झाली की तो अचानकच चालायला लागली. अं, येते म्हणलं सर भेटायला. मी आपल्या फॅमिलीमध्ये येऊन ना इतकं माझं इतकं चांगलं झालं सर, मी सांगू शकत नाही. माझ्या आर्थिक म्हणजे अं, माझे मिस्टर तर इतके हे करीत होते की म- मी म्हणलं मला सोडा तुम्ही, तर नाही म्हणले तुला बरं करूनच हे करणार आहे. म्हणजे मला सांगता येत नाही की मी काय काय कोणाला म्हणत होते की माझी काळजी करू नका, अं, तुम्ही मला हे करू नका, मला जाऊ द्या, मला त्रास सहन होत नाही, नका मला दवाखाना, मला इंजेक्शन नको, सलाईन नको, मला मला काही नको, मला या त्रास मला त्रास सहनच होत नव्हता. दोन वर्षांना आमचे मामा मागं लागले होते, पण मी काय ऐकत नव्हते, कारण की मला त्रास, मला माहिती होतं की नाही मला त्रास सहन होत नाही. इतके औषध केले, इतक्या गोळ्या केल्या, पुणे, मुंबई, औरंगाबाद, भरपूर ठिकाणी दवाखाना केला. प्रत्येक डॉक्टर म्हणायचे होईल होईल, पण काय व्हायचं नाही. कोणतरी म्हणायचं नाही, दोन दिवसामध्ये ही जाईल, हिची काळजी घ्या, घरी न्या, खाऊ पिऊ घाला, असं तसं. म्हणजे मी वाचल म्हणून असं वाटतच नव्हतं. आणि जेव्हा आमचे मामा ते घरी येणे जायले, ते मी सांगत राहिले, एक वर्ष ऐकलं नाही, पण मी दुसऱ्या वर्षी तर नक्की ऐकलं.
क्या बात है! खूप खूप अभिनंदन प्रथमतः. आणि मला एक सांगा विद्या मॅडम, हे सहा वर्षापूर्वी असं नेमकं काय घडलं होतं की त्याच्यामुळे आपल्यामध्ये हा जो अ, एवढा त्रास निर्माण झाला होता?
सर, मी टेन्शन घेतलं होतं, कारण की सहा माझ्या लग्नाला होऊन दहा वर्ष झाले सर, की सहा वर्षामध्ये मला बाळच झालं नाही. मग सगळं आजूबाजूला बघून, परत नंदाचे, नातेवाईकाचे, असं जायचं लेकरा बाळाच्या कार्यक्रमाला तर वाईट वाटायचं, घरचे लई वाईट वाटायचं, पण काही मला बोलायचं नाही ते. पण माझे मला वाईट वाटायचं. मी मधल्यामध्ये मधल्यामध्ये टेन्शन घेतलं, दवाखाने केले, काही झालं नाही. मग मी मधल्यामध्ये टेन्शन घेऊन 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 मला असा प्रॉब्लेम आला की मला माझ्या छोट्या मेंदूला एक छोटीशी ब्लडची गाठ येऊन बसली, जी की माझ्या सगळ्या पेशा मारून टाकल्या तिनं. मी वाचू शकत नव्हते सर, माझं दिसत नव्हतं मला डोळ्यांनी, नाक वाकड झालतं, तोंड वाकड झालतं, ऐकू येत नव्हतं. म्हणजे ए- माझं उजवी बाजू पुढे आलती आणि डावी बाजू मागं गेलती, हात पाय उचलत नव्हते, काहीच होत नव्हतं, दिसत सुद्धा नव्हतं सर मला. चार चार माणसं दिसायचे, समोर आले ना तर चार चार माणसं दिसायचे, काही दिसत नव्हतं, बुबुळ सगळे वरी गेलते, नाक वाकडं झालतं. आणि ह्या सगळ्या ह्याच्यातून इतकं बाहेर निघाले मी की आज मला तेव्हा ते बघितलेले माणसं मला आज ओळखू शकत नाही की ही मी आहे म्हणून. आणि ह्या दोन दोन महिने झाले सर, आणि दुसरंच अजून एक काम मला आनंदाची गोष्ट झाली की सर मी प्रेग्नन्स राहिली होती, प्रेग्नन्सी मला, पण माझ्या अशा परिस्थितीमुळं घरचे माझे मिस्टर ते सगळे तिकडले म्हणले की आता हो होती वाट झाली आहे, आपण ऑपरेशन करून तू चांगली झाल्याच्या नंतर परत आपण प्रयत्न करू, म्हणून मी ऑपरेशन केलं सर.
येस.
पण ते त्याचा आनंद आम्हाला काहीतरी वेगळाच आहे की दहा वर्षांना ज्या कारणास्तव मी एवढं दुखणं अंगावर घेतलं ते नव्हतं म्हणून मी इतकं सहन केलं, अं, देवानं तवा दिलं नाही. आणि आता मी तेच प्रयत्न त्या हे गोल्डन फॅमिली जर त्यावेळेस जर असते ना सर, तर मी नक्की जॉईन करून हे मला हे दुखणं आलंच नसतं असं मला वाटतंय. पण जाऊ द्या, लेट झाला पण चांगला झाला असं मला वाटतंय.
येस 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 खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. जी व्यक्ती बेडवरून हलू शकत नव्हती, झोपून होती, किती पाच वर्ष झोपून त्यांचे थोडक्यात त्यांचे गेले आयुष्यातले. आणि त्यांचं जे लाईफ होतं, लग्नानंतर त्यांना सहा वर्ष झाले होते आणि बाळ होत नव्हतं म्हणून त्यांनी टेन्शन घेतलं होतं आणि त्या टेन्शनमुळे त्यांना हा आजार निर्माण झाला आणि त्याच्यामुळे त्या बेडवर झोपून आहेत, सहा वर्ष झालं आणि त्यातले पाच वर्ष त्या झोपून राहिल्या.
हो सर.
तर
आणि आम्ही इथं नवीन आमचे मामा आहेत ते पवार मामा मामी, तर इथं आम्ही आमच्या भावांमध्ये घर बांधलं त्यांच्या इथं समोर. तर नवीन आलता तिथं, तर असे ते रात्रीचं उठून यायचे, पळत यायचे आमचे मामा मामी की मी रडायचे रात्रच दुखायलं म्हणून. तर असं रात्र रात्र माझ्याजवळ मामी बसायच्या, रडत खाऊ घालायच्या हातानं, खाऊ घालायच्या. त्यांनी माझी इतकी परिस्थिती बघितलेली आहे, इतकी परिस्थिती म्हणजे आज त्यांना त्या दिवशी मी चलायले म्हणून माहिती झालं त्यांना, ते पळत आले आणि सगळे त्यांची फॅमिली पळत आले, आमचे मामा मामी. त्यांना इतकं कौतुक वाटायला माझं की माझ्यापाशी बसून त्यांनी दोन तीन तास घातले, जी की त्यांना असं कुठं एक घरामध्ये एक तास आराम करावा म्हणून सुद्धा त्यांना टाइम नसतंय, पण त्यांनी माझ्यापाशी बसून कुठं जात नाही येत नाही तरी माझ्यासाठी आले बसले. त्यांना इतकं भारी वाटलं की कधीच ते येत नाही, तर फक्त माझ्यासाठी त्यांनी इतकं केलं. एक वर्षामध्ये माझ्या त्यांनी माझ्यामध्ये खूप बदल केला असेल. गोल्डन फॅमिलीमध्ये मला जॉईन करून घेतलं.
येस.
खूप खूप आभारी आहे त्यांचं. एक वर्ष झाले आता, वर्षाच्या दिवशी त्यांनी जॉईन करून घेतलं होतं सर मला.
आणि यासाठी किती हॉस्पिटल केले बरं तुम्ही, काय काय केलं या सर्व गोष्टीसाठी?
तर ह्यासाठी मी औरंगाबाद केलं, पुणे केलं, परत मुंबई केलं, शिर्डी केलं. असं ही दवाखाना नव्हता, ही मोठं शहर नव्हतं की तिथं मी गेले नाही आणि दवाखाना केला नाही. अख्ख्या आमच्या अंबाजोगाईमध्ये तर माझी फाईल कोणीच घेत नाही सर. आता साधं ऑपरेशन करायचं तर मला तर माझ्या अंबाजोगाईमध्ये कोणीच फाईल घेतली नाही, मग फक्त पुण्यामध्ये फाईल घेतली. तरी पण इथल्या डॉक्टरनी माहीत झालं की मी प्रेग्नेंट आहे, तर ते तीनदा तीनदा फोन करून विचारले, अरे ते पेशंट ते पेशंट का कसं काय इतका बदल झाला आणि ती होऊ शकत नाही, शक्यच नाही. म्हणजे त्यांना असं माझा भरोसाच नव्हता की मी अं, इतकी चांगली होईल असं त्यांच्या मनामध्ये होतं की हा ही लय लय झालं, दोन तीन महिने राहील आणि त्याच्यानंतर ही या जगातून जाईल, असं त्यांच्या मनामध्ये होतं. पण आज त्यांनी जे माझं ऐकलं की मी इतकी सुधार झाले की माझ्यामध्ये प्रेग्नन्सी राहू शकते, तर ते आश्चर्य आहेत सर. ते मला फोन करून म्हणते, तिथं घुगे सर म्हणून आहेत, ते मला म्हणते हा त्या मॅडमला म्हणतात आमच्या की तिला एकदा ये म्हणावं माझ्याकडे, बरी झाली की भेटायला. म्हणलं, सर येणार आहे, चलत येणार आहे तुमच्याकडे भेटायला आणि आमच्या मामाला घेऊन येणार आहे. बरोबर.
येस, तर एवढा सुंदर अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन कशामुळे शक्य झाला बरं हा एवढा सुंदर ट्रान्सफॉर्मेशन विद्या मॅडम?
इतकं खूपच.
आणि आपले मिस्टर काय करतात?
मिस्टर आरोग्य सेवक आहेत सर, आरोग्य सेवक एम पी डब्ल्यू म्हणून आहेत सर, बनसाळा येथे तालुका.
येस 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 म्हणजे ऑलरेडी मेडिकल फील्डमध्ये ड्युटीला आहेत, एमपीडब्ल्यू आहेत थोडक्यात.
हा.
आणि मग हे सगळं झाल्यानंतर तुम्ही जे उपचार करत होतात, हे सगळं करत होतात आणि बदल होत नव्हता. आता तुम्ही एक वर्षामध्ये त्यांच्यामध्ये झालेला बदल आपण थोड्या दोन मिनिटात तुम्हाला मी तो फोटोच्या माध्यमातून सुद्धा दाखवणार आहे सर्वांना आणि व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा दाखवतोय. एवढा अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन विद्या मॅडम मध्ये झालाय की विचार करण्याच्या पलीकडचा, विचार करू शकत नाही की एवढा सुंदर ट्रान्सफॉर्मेशन त्यांच्या आयुष्यामध्ये होऊ शकतो. जर आपण पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल, कारण की फोटो पाहिल्याशिवाय आपल्याला लक्षात येणार नाही. आज दिसतायत त्या खूप सुंदर, खूप चांगल्या दिसतायत, परंतु या ठिकाणी जर पाहिलं तुम्ही जे बेडवर रेस्ट, काय आठवतं बरं विद्या मॅडम तुम्हाला ह्या फोटोकडे पाहिल्यानंतर?
बघू वाटत नाही सर, ते बघू वाटत नाही. अशी परिस्थिती कोणाच्याच आई वडिलाच्या लेकरावर येऊन, कुणावर येऊन की जे की त्यांना मरता येत नाही, वाचता येत नाही, स्वतःच्या लेकराला समोर असं तडफडताना बघताना हे अजिबात चांगलं नाही सर. पण याच्यामध्ये गोल्डन फॅमिलीमध्ये येऊन त्यांना आज माझ्या आई वडिलांना इतका मोठा धीर बसलाय ना, इतके आनंदात आहेत ते मी सांगू शकत नाही. त्यांच्यावरती असं एक मोठं वज एक प्रकारचं खांद्यावरच कमी केलंय सर गोल्डन फॅमिलीला.
येस, सुंदर ट्रान्सफॉर्मेशन आपल्याला फोटो पाहिल्यानंतर लक्षात येईल की काय अवस्था झाली होती त्यांची. आपण व्हिडिओ पाहूया. किती आनंद झालाय त्यांना चालायला यायला लागल्यानंतर, विचार करू शकता तुम्ही. अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन, क्या बात आहे, खूप सुंदर. जे कुटुंबामध्ये त्यांच्या किती आनंद असेल विचार करा, आणि त्यांना किती भारी वाटतंय, कसं वाटतंय आज मग विद्या मॅडम, एवढं सहा वर्षानंतर तुम्ही एवढ्या अमेझिंग जर्नी मधून बाहेर येताय आणि थोडक्यात डॉक्टरांनी प्रयत्न सोडून दिले होते की आता तुम्ही तुमच्या भरवशावर, देवाच्या भरवशावर.
तर माझं वजन शहाण्णव किलो होतं. माझा भाऊ मला असा उचलायचा दोन्ही हातामध्ये आणि असा उचलून कॉटवरचा असा उचलून गाडीमध्ये ठेवायचा.
शहाण्णव किलो. ओके. हम्म.
गाडीतलं उचलायचा, व्हीलचेअरवर ठेवायचा, व्हीलचेअरला उठवाय उठवायचा, कॉटवर ठेवायचा. म्हणजे त्याला सतत असं अं, एका म्हणजे मोठ्या बहिणीला आपल्या अशा अवस्था झालेली आहे, ती लहान आहे माझ्यापेक्षा, पण त्यानं सुद्धा माझं खूप केलं सर. आणि आज माझं वजन कंप्लीट बघा, त्या दिवशी मोजलं अडुसष्ट किलो वजन झालं सर माझं. आणि
अडुसष्ट किलो, शहाण्णव किलोच्या अडुसष्ट किलो झाला.
हा, अडुसष्ट किलो वजन झाले. तर ते मी फोटो बघितला, अंगावर सूज होती, वाचल असं वाटत नव्हतं माझ्या. अडुसष्ट किलो वजन झाले. आणि सर माझा हे नवीन जन्म झाला. गोल्डन फॅमिलीमध्ये आले, माझा हे नवीन जन्म झालाय. आणि माझ्यासारखे असे कित्येक पेशंट जरी तुमच्या अवतीभोवती जर असले, तुमच्या नातेवाईक असले, तुमच्या संपर्कात जर असले, माझ्यासारखे माझ्यापेक्षा कमी दुखणारे जरी असले तरी, जास्त दुखणारे असले तरी त्यांना जॉईन करून घ्यावं असं माझ्या सगळ्याशी विनंती. आणि त्यांच्या आयुष्यात जर चांगलं झालं ना तर माझ्यासारखं त्यांना आनंद भेटावा असं मला वाटतं. कारण की ह्याच्या तडफडा इतका भयंकर आहे ह्या दुखण्यामध्ये की मी आज कल्पना करू शकत नाही त्या दुखण्याची. मी देवाला सतत विनंती करते की माझ्यासारखं दुखणं कोणालाच आणू नको ना. हा, आज गोल्डन फॅमिलीमध्ये उद्या अजून कोणतंही संकट आलं माझ्याशी तर इतक्या जवळ येणार नाही, कारण की मी फॅमिली सोडणार नाही ना, ते जवळ येऊ शकत नाही माझ्या.
येस, क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि हा जो बदल झालाय कशामुळे शक्य झाला बरं एकंदरीत?
हम्म, एकंदरीत शक्य म्हणजे माझ्या एक तर अ, आता हे वय एक वर्षानं फक्त गोल्डन फॅमिली सर. आणि ह्याच्या आधी जे पाच वर्ष जे होते ते फक्त अ, अवतीभोवतीचे माझे घरातले माणसं जे हिंमत देत होते माझ्यापाशी की नाही आम्ही आहेत, तुला असं जाऊ देणार नाही, आम्ही करणार आहे, तुला काहीच होणार नाही. आणि त्यांची हिंमत आणि माझा आत्मविश्वास आणि माझे मिस्टर अ, एवढं हे करून पण अ, माझी अशी अवस्था असून पण ते माझ्याकडे यायचे, येतात सतत, आता इथून येतात जातात, अपडाऊन करतात. पण त्यांची परत माझ्या सासरच्या माणसाची साथ, भरपूर असं काही सगळ्याची साथ भेटलेली आहे, नातेवाईक म्हणा. आणि एक स्वतःचा आत्मविश्वास सर की नाही मी आज दुखण्याला तोंड देऊ शकते. स्वतःचा आत्मविश्वास असला ना सर, जगातली कोणतीही गोष्ट आपल्याला हरवू शकणार नाही.
क्या बात आहे.
आपण
स्वतःचा कॉन्फिडन्स.
कॉन्फिडन्स पाहिजे सर.
खूप सुंदर. आणि हा जो सकस संतुलित आहार तुम्ही एक वर्षापासून घे- घेताय, तर या सकस संतुलित आहाराबद्दल काय सांगाल?
तर हा अमृत आहे, सकस संतुलित आहार एक प्रकारचा अमृत आहे की जे आपली आपण दररोज देवाला उठून प्रार्थना करतात, देवपूजा करतात, भजन करतात, कीर्तन करतात, काहीतरी करतात, देवा मला असं कर, देवा मला तसं कर, तर वाटतंय देवानं काहीतरी खाली येऊन चमत्कार करावा. तर ही गोल्डन फॅमिली आहे देव, ही गोल्डन फॅमिली आहे की अं, हे येऊन आपल्याला अमृत देतंय की हे अमृत घे बा, ह्यानं नीट होत.
हे असं आहे सर की आपण देवाला हात जोडतात म्हणजे आपले गोल्डन फॅमिलीच आहे. की गोल्डन फॅमिली एक देव आहे सर आणि ह्यानं दिलेलं आपल्याला अमृत आहे. त्या अमृतीमुळे आपण चांगले झालेलो आहे. त्याच्यामध्ये खूप काही बदल पडते सर.
Yes
प्रत्येकामध्ये प्रत्येक वेगळे बदल आहेत सर, पडते त्याच्यामध्ये. आणि मला तर इतका अनुभव आला ह्या गोल्डन फॅमिलीचा की बस सकस संतुलित आहाराशिवाय दुसरं काही नाही. मला वाटतं की गोळ्या सगळ्या बंद करून टाकाव्या आणि सकस संतुलित आहार सुरू करावा. पण माझ्या इतक्या गोळ्या बंद झाल्या तर मग तुम्ही कल्पना करू शकत नाही की मला सकाळी सत्तावीस गोळ्या होत्या आणि संध्याकाळी सत्तावीस गोळ्या होत्या. आणि दुखायला त्या मेडिसिन तर वेगळ्या, सलाईन तर वेगळे, इंजेक्शन तर वेगळे. स्वतः नर्स होते सर मी, पहिलं जॉब करत होते नर्सचा मी. तर मी दुखण्यामध्ये होते तर नर्स ते यायच्या आधीच मला इतकी तकलीफ सहन होत नाही की स्वतः सलाईन इंजेक्शन मी स्वतःच्या हाताने लावायची. मी स्वतःच्या हाताने स्वतःला सलाईन लावित होते सर मी.
yes
अक्षरशः मला इतका त्रास सहन होत नव्हता. पण हे एक वर्ष झालं मला इंजेक्शन नाही सर, सलाईन नाही, मला कसलंच काहीच नाही. अं, मा- माझ्या मामा मामीला माहितीये की अं, माझ्यामधलं काय आज परिस्थिती होती आणि काय नाही. कारण की ती आता सुद्धा घरी येते तर त्यांना असं स्वतःला विश्वास येत नाही की दीदी, ती म्हणते दीदी तुम्ही किती बदल झालाय. मामी माझ्या म्हणतात दीदी तुमच्यात खूपच बदल झाला. फक्त गोल्डन फॅमिली सर ह्या एक वर्षामध्ये. पाच वर्ष तर सारखं दुखणंच होतं ना. देव पाच वर्षामध्ये फक्त ठेवत होता जिवंत, एक एक जिवंत शरीर, पण त्याच्यामध्ये हालचाल नाही, काही नाही, काही नाही, मेल्या गरीच होतं ते. पण अं, हे एक वर्षामध्ये हालचाल प्रचंड. पहिलं व्हीलचेअरवर चालायले, कॉटवर उठत होते, फ्रेश होत होते, आहार घेत जस जसं प्रत्येक महिना जात होता तसं तसं प्रत्येक महिन्यामध्ये माझ्यामध्ये बदल होत गेला. आणि आज एक वर्ष झाले की मी स्वतः वॉशरूमला येऊ जाऊ शकते, स्वतः गाडीमध्ये बसू शकते, कुठं जायचं असलं तर स्वतः गाडीमध्ये चलत जाऊन बसू शकते, कुणाचा तरी हात धरून म्हणा, नाहीतर चलत स्वतः जाऊन बसू शकते, येऊ शकते. आज ही माणसाची म्हणजे बाकीच्यांसाठी कमी असा आनंद असेल, ही सा- साधी गोष्ट असेल स्वतः चालण्याची, पण माझ्यासाठी इतकी मोठी गोष्ट आहे माझ्या घरच्यासाठी, माझ्यासाठी अं, खूप. आणि माझे मिस्टर तर इतके आनंदात आहेत की ती सगळे व्हिडिओ दाखवतात की बघा अं, दवाखान्यामध्ये किती असतात ना, तर ते म्हणतात बघा मॅडम असं चालायला. तिथले सगळे कर्मचारी येतात मला भेटतात, मॅडम तुमच्यामध्ये असा बदलच कशानं झाला? तर मी सांगत असते गोल्डन फॅमिलीमध्ये मा- माझा बदल झाला, त्याच्यात मी जॉईन झाले म्हणून माझा बदल.
येस, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन.
नाहीतर माझा
या ठिकाणी
झालाच नसता, मला कोणी काम केलं नसतं.
येस,
पाच वर्ष जशी होते तशीच असते, काहीच फरक झाला नाही.
नक्कीच. या ठिकाणी डिस्क्लेमर देईल मी की विद्या काशीद मॅडमचा हा वैयक्तिक बदल आहे. स्वतः सिस्टर आहेत, डॉक्टर आहेत मॅडम, त्यांचे मिस्टर, आणि मेडिकल फील्डमध्ये ऑलरेडी वर्किंग मध्ये होते हे दोघंही, आणि त्यांच्यामध्ये डिप्रेशनमुळे थोडक्यात म्हणा की हा त्रास निर्माण झाला आणि पाच ते म्हणजे पाच वर्ष डिप्रेशन मध्ये गेले आणि सहावं वर्ष जे आताच आहे एक वर्ष गोल्डन स्टार फॅमिलीवरचं, हे त्यांचं लाईफ चेंजिंग. त्या सांगतायत की माझा पुनर्जन्म झालाय, कारण की परिस्थिती पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येते की डॉक्टरांनी हात सोडून दिलते की आता प्रयत्न सोडून दिलते की आता काय होईल सांगता येत नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने उपचार करा, ते पेशंट नको इथे, अशी परिस्थिती आली होती. कारण की त्यांना ते उपचार करणं शक्य नव्हतं आणि त्यातून बदल होत नव्हता. परंतु या गोल्डन स्टार फॅमिलीच्या माध्यमातून जगातील नंबर वन सकस संतुलित आहार, यामुळेच आपण त्याला म्हणतो असे जगावेगळे बदल या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांचं आयुष्य पुनर्जन्म झालाय. आणि नक्कीच आपण व्हिडिओ आणि फोटो पाहिल्यानंतर आपल्यालाही लक्षात येतं की काय परिस्थिती होती. हो, ज्या वेळेस सुरुवातीला कदाचित त्यांनी मला व्हिडिओ कॉल केलता, नागेश सर आणि वैजनाथ सर त्या ठिकाणी गेलते त्यावेळेस, तर त्यांना बॉडी चेकअप करण्यासाठी उठणं सुद्धा शक्य नव्हतं, तर अशी परिस्थिती होती. आज त्यांचं बॉडी चेकअप त्यांनी केलंय, आज अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन चालू शकतात, करू शकतात, मशीनवरती उभा राहणं शक्य नव्हतं, एवढी परिस्थिती वाईट होती, ती पाहिलेली आहे. आणि मागे पण त्यांनी एकदा अनुभव शेअर केलता, सुरुवात झाल्यानंतर कदाचित एक महिना काहीतरी झालता आणि त्यावेळेस त्यांनी अनुभव शेअर केलता. बसून झोपेत झोपलेल्या जागेवर त्यांनी हातपाय हलवायला सुरुवात करून व्यायाम केलाय, स्टार्टअप तिथून सुरुवात झालेली आणि आज अमेझिंग वर्कआउट करतायत, थोडासा स्टार्टअप झालाय, चालायला लागल्यात, फिरायला लागल्यात. वर्कआउट करणं सोडून द्या, हा पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट सकस संतुलित आहाराचा बदल आहे, आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगेन. आणि डिस्क्लेमर देईल की वैयक्तिक बदल आहे, कारण की आपण आजार दूर नाही करत, परंतु एक चांगली लाईफस्टाईल कशी जगायची ही शिकवतो आणि त्याच्यामुळे हा बदल झालाय. तर धन्यवाद आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा विद्या मॅडम. नक्कीच अजून पुढचे सहा महिने एक वर्षभरानंतर तुम्ही चालायला फिरायला नाही तर धावायला लागणार आहात, हा विश्वास यातून नक्की निर्माण झालाय आम्हाला सुद्धा. आता त्यावेळेस आम्हालाही वाटत नव्हतं की काही एवढा बदल होईल म्हणून, तो आता दिसतंय की खरंच तुमच्यामध्ये बदल व्हायला सुरुवात झाली आणि तुमचा रिस्पॉन्स आणि तुमची पॉझिटिव्ह एनर्जी नक्कीच ह्याला पुढे घेऊन जाणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि विशेष म्हणजे त्यांनी अजून एक गोष्ट सांगितली, ते म्हणजे ज्या गोष्टीमुळे त्यांना त्रास सहन झाला, म्हणजे हे चॅलेंज निर्माण झालं, म्हणजे प्रेग्नन्सी राहत नव्हती म्हणून, आणि मग या वर्षी त्यांना प्रेग्नन्सी सुद्धा राहिली होती, परंतु त्यांनी ते या परिस्थितीमध्ये प्रेग्नन्सी डिटेक्ट करणं की ठेवणं हे योग्य नसल्यामुळे त्यांनी हे केलं, परंतु त्यांना हा पण आनंद निर्माण झाला की आता आपल्याला बाळ सुद्धा होऊ शकतं. दोन गोष्टी त्यासाठी ज्या गोष्टीमुळे हे घडलं होतं ती गोष्ट सुद्धा होणार आहे आणि सगळ्याच गोष्टी त्यांना आनंदाच्या होणार आहेत, पुढचं आयुष्य त्यांचं सुखा समाधानाने आणि आनंदाने जाणार आहे. त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि त्यांच्या कोचेसचं पण खूप खूप अभिनंदन की त्यांनी त्यांना हे सगळं समजून सांगितलं, प्रॉपरली केलं, त्यामुळे हा सगळा बदल झालाय. तर धन्यवाद आणि खूप साऱ्या शुभेच्छा विद्या मॅडम. लवकरात लवकर तुम्हाला अजून उभा राहून वर्कआउट करताना पाहायचंय आम्हाला आणि संपूर्ण फॅमिलीला एक दिवस वर्कआउट गायडन्स करायला लावणार आहे मी तुम्हाला, त्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you sir.
Yes.